सोड के, सोड सोड सोड. ए, तुला काना खाली दे ना. सोड के, हाय का दातीच के. सोड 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 सोड. चल.
हो सारखं की का माझ्या मागं लागला हो तुम्ही.
चल चल, तिकडं आईकड चल.
काय कडचं सारखं ते तुम्ही सारखं येड्याने करताय.
आईकड चल. काय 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 झालं सांगतो की काय केलं.
जा तिकडे पोरगी उगाच तुमच्या कालव्याने आमच्या.
इकडे चल, चल आईकड चल. चल के, चल चल आईकड चल, इकडे आय.
हा सोडा. एक तर दिवाण बारातील बायाला सारखा दिवाण धरताय आणि त्यात पण लेकर सांभाळायची जीवा येतात.
देवा, ए इकडे इकडे, इथं इथं इथं, इकडे इकडे इकडे.
सारखं तिकडं.
काय झालं आता तुमच्या भांडणाला काय झालं? का भांडणं करतोय?
<laughs> काय तू तर ठरवून केलं म्हणते बाबा.
झालं काय?
अगं हिने हिला काय म्हणलं की माझी पोरगी या, मी जवळ घेऊन झोपतो.
इतक्या नाही दिसले रडताना तुम्हाला.
हा,
तास झालं पोरगी रडते, नुसतं मोबाईल मध्ये बोट घालताय. आता 2 मिनिटं पण नाही झालं झोपलेली.
तर पुरीला हात लावला, माझ्या पुरीला माझ्या हाताने हात लावला. काय केलं हिने?
हं.
चावली मला हाताला,
मी नाही चावले, तुम्हीच माझ्या तोंडात हात घातला.
ते चावा कुत्र आहे.
चावली. एवढं असतं का? ही बघ.
हा.
हा
अय, का ग पुरेला चावली?
चावली नाही, त्यांनी काहीतरी केलं आता.
काय
होय.
हो का तोंडात हात, हो का, हो का, खोटं बोलताय व्हय.
हो, हे बघ, आहे आहे, हे बघ, हे बघ, ठोक.
हा, मग काय हे काय दात लागले तो?
आता कोणी तोंडात हात घातला हो?
ती एवढी मला चावली.
होय ग. अगं पोरगी जवळ घेतली मग चावत असतात का?
हो, हिने हो का असं म्हणलं की माझी पोरगी, हिने हात धरला माझा, वच दिसणं वचका धरलाय. ह्याच्यावर न्याय निवाडा काय करायचा? तू चावली का?
माझं दातच नाही ते, माझं दातच नाही ते.
आ बघ बरं, धर बरं असं.
तेव्हा आपण ती शायरी आहे त्यांना बोलवून खरखोड करायला.
चावली हे मला.
ती चौकशी करते ती.
बर, आणि काय म्हणली माहिती आहे मला? मला म्हणली तुम्ही इथून जावा.
कुठं
कुठे जावं काय म्हणली, काय हे
विचारच मग तिला कुठं जाऊ म्हणायचं मग.
इथनं घरातनं निघा म्हणली. तर आता मी माझे कपडे भरून निघतोय मी. कुठे गेली माझी पिशवी? कुठे आहे माझी पिशवी? पिशवी दे. तू नवऱ्याला चावायसाठी लगीन केलं असं? हा, केस ओढली रात्री माझी हिने.
होय, तुझं मी वाढले असेल केस म्हणून ती म्हणली असेल मला हातात केस येतात का म्हणून धरले असते तिने हातात केस.
हा, केस ओढली माझी. केश नाही, केस.
केसच म्हणले की मग.
तिने माझी केस ओढली, हाताला चावली.
हां,
हा, का अशी करते?
मग तिला विचारच का
माझी सेंटची बाटली उलटी करून ठेवली होती तिने.
सेंट खाली सांडू नाही म्हणून उलटी केली असं.
मी नाही केली,
होय.
कुणी केली ती मग
नाही नाही सेंट.
पोरांनी केली होती.
उलटी? मी कपाटात बघितलं सकाळी, तर ही अशी मला खुनशन करायला लागली. सेंटची बाटली उलटी करून ठेवली.
हां,
तसे सेंट.
अचानक माहिती दुर्गा किती रडत होती आता.
चल,
एक सेकंद तरी झालं की तिला मांडीवर खाली टाकलं.
तिला मोबाईल दिला तर ती गप बसणार तर गप बसतच नाही पोरगी सारखी.
होय वा. आताशी पोरका आलाय तुम्हाला चावाय.
तू का म्हणली तू मी जावा इथून?
घरात बाहेर जावं म्हणलं, ती झोपली त्याच्यापासून बाहेर जावं म्हणलं का म्हणलं बॅग भरून जावं.
ही आई बॅग भरून जावा म्हणली मला, तुझ्याकडे घेऊन जा.
खोटं किती बोलताय.
चल
असं तोंडात हात घालताय माझ्याकडे कॅमेरा करून, तिकडं दाखवताय इकडं आईला. तुम्हीच जाता तुम्हीच दाखवताय आईला. होय चाललं म्हणून
इथं माझ्या हाताला चावली आहे. कुठल्या दवाखान्यात? चल, सोलापूरला जायला लागतंय, सोलापूरला जायला लागतंय मला.
आमच्याकडे कॅमेरा करताय, तुमचाच हात तुम्ही चावताय होय तिकडं.
सोलापूरला जाऊ ना तर मुंबई पुण्याला जाऊ. चल बायको चावली तर डॉक्टरने काय सांग विचारलं म्हणायचं बायको चावली मला.
कसलं दात लागल्यात बघितलं? ए दातीच के का चावली?
दाखच की काय म्हणत असतो सारखी ते कमेंट पण तसल्याच येतात. तुम्ही काय असलं नाव पडलंय माझं
अरे तुम्ही अरे हसतच असताय, तुम्हाला खवळ्याला कळत नाही, रागात बोलायला कळत नाही.
दातीच की.
हसत्यातच आणि दातच काढतात, मग काय म्हणा.
हा, पूजा झेडो बघितला का? काल तिला जिमला नेले आणि तिथं नुसतं हसत राहिली. काय दर म्हणलं की हसती, काय दर उचल म्हणलं की हसती, काय केअर म्हणलं की हसती, सायकल चालू म्हणलं चालू म्हणलं की हसती.
नाही बघितला थंबनेल बघितला तेवढा.
येडं बी नाही तर शेणं बी नाही.
निवळ येडा सोटा आहे, येडा सोटा आहे निवळ.
आणि अंगात घातला तसला टी शर्ट घातले आपल्या मनाला धान नटती हसती या.
बघ ए येडा फोदा, ही असलं तुला तुला नेऊ का जिमला?
टी शर्ट घातले
मला ते व्हिडिओ बघायचा आहे, मी बघितलंच नाही.
तुला ने
पोरगी काय बघत देत नाही, घेतलं की देते मोबाईल.
येडा सोट्या, हे पांड्याला म्हणाव हिला पण, ही पण छबीना घेऊन जा म्हणाव जिमला, जरा सुधरण.
कसली कपडे घातले मग काल तिने. आज नको म्हणली मला जायला जिमला.
नकोच म्हणली का? होय, दोन लेकरं ती तीन लेकरं तुझं छबीना नेते का जिम मध्ये?
काल तिची जिरली.
तुम्ही जावा ते ढेरी कमी कराय, तुम्हालाच गरज आहे, मला नाही.
हा,
नाही एवढी ढीर झाला, आता ढीर कमी झाली त्याची, पहिली लय दिसत होती.
हे माझ्या मला मी सेप आहे, मापात या आता.
नाही मध्ये लय त्याला मध्ये लय दिसत होती ढीर, आता कमी झाली आहे.
तुम्ही आणि समाधानात पोट कमी करा.
जरा टेन्शन घेते कशाचं तर ते.
टेन्शन आहे मला.
अरे देवा, टेन्शन कदा ना कदा
बघा आई घाले बायकोनं आईने ओळखलं, पण तू तीन लेकरं होऊन तुला तीन लेकरं होऊन सुद्धा तुला कळा नाही नवरा टेन्शन मध्ये.
दिवाणावर बसताय. आता उठलाय सकाळपासून दिवाणावर.
अरे आई आधीची का बायको आधीची आहे?
होय अगं तेवढं आहे.
मग आईला कळतं लेकराचं टेन्शन आहे का काय आहे का, त्याच्यावर दुःख आहे का सुख आहे का.
बघ आईला कळतंय, आईला कळतंय, तुला कळतंय. भविष्य सांग बरं, माझं धर बरं हात, भविष्य सांग.
हे काय झालं इथं?
पोपट आणून देऊ का? चौकात बसते का? भविष्य सांगते का? अजय पवारा तापा झाला मग हे सांग थांबवायचं म्हणा, पुढं गात काय काय तुम्ही इलेक्शन लढचान काय?
जावा तिकडं.
हा चौकात बसते, लय पैसे भेटतात.
कृष्णाचं गॅदरिंग आहे अर्ध्या तासाने.
सांगते कशा बोलचीन सांग की
मला नाही बाहेर
जा की बघायला मग.
भविष्य सांग.
होय बघायला जा की गॅदरिंग तू जा की, तिला राहू दे, तिला तिला दे.
हिचं हिलाच भविष्यात पायात पायात पाय गोट म्हणून पडते. तिला काय पोपट सांभाळायचा, तिला कोंबड्याची पिलं सांभाळणं होत नाही.
नाही तर गाडी बघून
गावाकडे होतं तेव्हा तो करून दिलती, तेव्हा तिने हा एवढी सोडून दिलती,
माघारी वस्तू सगळी गप केली, म्हणजे सगळी कावळ्यांनी नेली की.
गावाला खाल्ली होती संध्या.
ती लाईटीची पिल्ल होती बारीक.
हा
आणि ही काय पोपट सांभाळायची या <laughs> भविष्याची सांगशील काय जगाचं भविष्य?
अंडे काढा सुद्धा भीत होते.
हा
ते तुम्हाला जमन तुम्हीच करा, तुम्ही नाही मापात.
पूजन तू सांग की जरा दोघी बसून.
तुमचंच काम आहे ते, आमचं नाही काम.
आणि त्याला कमेंट काय आले त्या ह्याला वाचले ना का आता हिडो टाकलेला सकाळी सकाळी हिडो टाकलेला ती कारभार हातात घ्यायचा, त्याचं काय कमेंट बिमेंट आली काय?
काय पूजाला काय करतो बरं? मित्रांनो आजचा व्हिडिओ कुणी कुणी बघितला मला सांगा बरं.
कमेंट काय आले वाचले?
नाही चालला लय.
हा
त्या चॅनलला टाकला नाही चालला.
काय माणसं तर चॅप्टर आहे ते, जी मेहनत करीन ज्याला पैसे घालवीन ती हिडो चालत नाही. आणि थोडा भांडणं झेडो असला का सहज पळतो किती बी. आणि ह्यालाच काय होतं बघायला माणसांना?
त्यांना भांडणच लागतात.
नाही ह्यालाच काय होतं बघायला? ह्याला लय भांडणं आवडते, ह्यांना वाटतं ह्यांच्या घरासारखीच भांडणं लागावते आणि भांडणाचा हिडो आम्ही बघा वाटतं.
जगात समजा पॅटर्न ती चालू या भांडणाचा, म्हणून ती बघतात लोक.
म्हणून जगाला वाटतं त्यांना वाटतं काय
बरं मी काय म्हणतो या, मी जातो एक पोपट आणून देतो, आणि नाहीतर पोपट नाही भेटला कबूतर आणून त्याला रंगून ह्यांच्या हातात, ह्यांना काय काय पोपट आहे का कबूतर आहे?
ती काय एवढं येत नाही.
<laughs> तुला कळतं पोपट कसला असतो? कसला असतो?
<laughs> घेऊन काय करा, बाजारात बसायचं, भविष्य सांगायचं.
का तिकडं?
हा, सांगशील काय?
कारभारणी झाले ते त्या.
नाही, हिने पैसे घ्या बसायचं आणि पूजेने भविष्य सांगायचं.
त्यावेळी सासूच्या अंगात येईल. होय, कारभारणी झाले त्या घरात घर टाकायला.
हा? घरच्या कारभार झालं, दोन रट्ट्यातच पांड्याने तिकडे फिरवले, मी इकडे फिरवले. अयो म्हणल्या बँकेच्या साहेब,
मामाला मामाला बोलून चेव्या घेतल्या त्या सासूकडून.
अयो, ह्यांनी मला खरं खरं हाणलं. त्या सागरकडनं कॅमेरा दिसलं नाही, उलट पालटच केलं होतं खरं.
बँकेच्या साहेबांनी उचलून कशी नेलती होय का?
ते सागरनं
ते नाही ना बघितलं, दाखवलं नाही ते मोर्च बँके साहेबांनी उचलून नेलेलं.
सागरकडनं कॅमेरा वरती झालता.
नेले आहे की त्याच्यात
नाही तर पण बघितलंच नाही ते संपूर्ण नाही बघितलं, अर्धच बघितलं.
बघ ना मग. तुला कुणी अडवलं? मोबाईल आहे की दिलाय की.
पोरं बघून देते की.
तर मित्रांनो, कुणी कुणी व्हिडिओ बघितला नसला तर फक्त तुमच्यासाठी या चॅनेलला पांडूच्या टाकलेला आहे, तर जाऊन बघा. पूजा आणि प्रियंका म्हणतात की आम्हाला घरची कारभार होते, त्यासाठी आईच्या कमरेच्या चेव्या.
ते झाले कारभारणी.
पण ह्या आईच्या कमरेच्या चेव्या ज्याकडे जाईन ती समजा घराचं कर्ज फिर्ज त्याने घ्यायचं असतं या अंगाव. आणि याज फीज दुकान किराणवादा आई कटळे असते, आई माझ्याकडे चेव्या टाकते, मी पांड्याकडे टाकतोय. पण शेवटी किसन फुगवतोय ह्या दोघींना की बाबा ज्याच्याकडे चेव्या तीच घरच्या मालकीण ही चेव्या घ्यायचं ठरवतात. ह्यांच्या मामाला बोलून रडबाणं करतात, तेव्हा आई त्यांना चेव्या देते. चेव्या बरोबर लगे पांड्यान मी कर्जाच्या लिस्टा देतोय.
हो, चला की
आणि ह्यांची जेव्हा येतात बँकेचं साहेब आणि कर्जवारे ह्याला उचलून नेत्यात, तेव्हा कळतंय की कसं असतंय ते.
4:30 वाजून गेल्या, चला की. त्याचं कधी उरकायचं? कृष्णाचं कधी उरकायचं त्याचा मेकअप?
आणि जरी तुमच्यातलं कोणाला वाटत असेल की घराची मालकीण व्हायचंय आम्हाला, पण आमच्या घरची होऊन देणार, तर आवश्यक माझ्याशी संपर्क करा.
कृष्णा उरकायचं नाही का परत?
मी तुम्हाला मालक तुमच्याकडे चेव्या मिळवून देतो.
नाही, फळीचा दसकट लागायचा हाता पायाला.
बघा बघा, ह्याने घसरगुंड
मी चित्री लेकरच बाया किती कागद सकाळी जाऊन
कोणाचं गोदरंग आहे आज? तुझं कसल्या कशावर घेतलंय तो गाणं?
5 वाजता हाय, 4:30 वाजून गेल्या.
हा
कधी उरकायचं त्याचं?
खांद्यावर घ्या.
का कपड्यान कपडा
ए सर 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 माग सर मग सर
माझा हात रोज झाला. काय झालं हाताला काय नाही.
गेली गाडी आहे कुठं. बरं चला मित्रांनो, व्हिडिओ बघा तिथं जाऊन सांगा कमेंट करून कसं वाटलं काय.
ते हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा पण लेकर काय ठेवत नाहीत.
हा ग बस, तू काय घेऊ नको. गडीत म्हणते मी बारामती दही अंडे भरवते, गडीत म्हणते मी
करा वाटतंय व हळदी कुंकाचा कार्यक्रम सगळ्या बायका कर, पण पोरं काय ठेवणार नाहीत खाली.
हेच करते म्हणते, कार्यक्रमच भरवते का हळदी कुकाचा बारामती स्टँडवर येत्यान का कोणाला बोलवल्या काय पण म्हणते.
तिथं काय तिथं काय म्हणतात ते सजावट तिथं केली की चालेल.
आई काय म्हणते, दही अंडे भरव काय म्हणते चौकात. मी हिच्या बापान ठेवली का असल्या मध्ये ना आधी.
अरे ते मग ते हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवू का मी ऐकतोय की.
तिथं रांगोळी काढून ठेवली तर चालेल का?
आणि आता म्हणते
मला सांगा बरं का कमेंट करून.
हळदी कुकाचा कार्यक्रम भरू काय म्हणते पेन्सिल चौकात.
मध्ये काय पोरं ठेवणार?
अगं आता आमुष्या झाली, महिना संपला, आता काय
झालं की सकरात आता
आजचा दिवस आहे की हो काय इथं आहे की असं आज पण करतात.
नाही.
त्या पूजाला विचारून निर्णय घे.
अगं इथं एवढ्या मोठ्या बायका दिसायला
पूजा तर रात्री म्हणली आत्या म्हणजे 4 दिवस आहे अजून हळदी कुंकाचा कार्यक्रम.
ट्युशनच्या मॅडम आहे, त्यांचा पण आहे आज.
होय मग आता तू घेते काय मग?
त्यांनी पण बोलवलंय. आता इथं पण आहे म्हणून म्हणलं आजच्या दिवस
बरं असू दे बरं. ए जा जा बाया, घे घे, काय करायचं ते करा, जाऊ.
तुला यायचं काय तिकडं?
आपलं करा.
नाही नाही जा, हिलाच घेऊन जा.
मलाच गाडा पुढं.
ए, चला लेकरांनो.
पोपट आणून देतो तुला, जरा भविष्य सांग.
मग लेकरांनी कशी घाण केली मग.